हे रामजन्मभूमी अयोध्या नगरी तुला नमस्कार, तू रामाचे बालपण पाहिलेस. हे रामजन्मभूमी अयोध्या नगरी तुला नमस्कार, तू रामाचे बालपण पाहिलेस. हे अयोध्येतून वाहणाऱ्या शरयू नदी तुला नमस्कार. रामाने अवतार समाप्तीसाठी तुझी निवड केली, किती महान आहेस तू. रामा तुला तर वारंवार नमस्कार, तुझी महानता काय सांगावी. रामा तुला तर वारंवार नमस्कार, तुझी महानता काय सांगावी. पाचशे वर्ष लढा चालवला तुझ्या चाहत्यांनी, तुझ्या मंदिरासाठी एवढी श्रद्धा कुठून यावी. साधू बैरागी लढले, लढला सामान्य माणूसही. साधू बैरागी लढले, लढला सामान्य माणूसही. लाखोंचे बलिदान चढले, पण मागे हटायला कोणी तयार नाही. भजन करणारे साधू झुंजार बनले, पेटून उठला सामान्य माणूसही. आवेशाने तुझ्या भक्तीची मशाल धगधगत होती. भजन करणारे साधू झुंजार बनले, पेटून उठला सामान्य माणूसही. आवेशाने तुझ्या भक्तीची मशाल धगधगत होती. का, कशासाठी? तुझ्या जन्मभूमीत पुन्हा तुझे मंदिर उभे राहावे, बास एवढी एकच इच्छा होती, बास एवढी एकच इच्छा होती. इच्छा आज पूर्ण होत आहे. भव्य मंदिर अखेर बनून तयार झालेली आहे. इच्छा आज पूर्ण होत आहे. भव्य मंदिर अखेर बनून तयार झालेले आहे. पुन्हा तू या मंदिरात विराजमान होशील. सगळीकडे आनंदी आनंद आहे. अयोध्या सजली, अयोध्या नटली, घराघरात उत्साही वातावरण आहे. अयोध्या सजली, अयोध्या नटली, घराघरात उत्साही वातावरण आहे. अयोध्याच नव्हे तर संपूर्ण भारत भूमीत जणू दिवाळीच साजरी होत आहे. दिवाळी शब्दही कमी वाटावा असा उत्सव चालला आहे. दिवाळी शब्दही कमी वाटावा असा उत्सव चालला आहे. असे का न व्हावे, असे का न व्हावे? चारशे पंच्याण्णव वर्षानंतर राम सिंहासनावर दिसणार आहे. कणाकणात राम, मना मनात राम, रोम रोमात राम भिनला आहे. कणाकणात राम, मना मनात राम, रोम रोमात राम भिनला आहे. रामा पुष्पांजली ही शब्द फुलांची तुझ्या चरणी मी वाहत आहे. पुष्पांजली ही शब्द फुलांची तुझ्या चरणी मी वाहत आहे. जय श्रीराम.